नमस्कार, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी मटणाचा रस्सा किंवा तुम्ही ह्याला सुका रस्सासुद्धा बोलू शकता. खूप छान रेसिपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर आधी मी हे 1 किलो बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. तर आता हे मी एका पॅनमध्ये काढून घेते आणि ह्याला जर मोठे तुकडे असेल तर ह्याला बारीक करून घेते मी. तर हे आता बरोबर आहेत, व्यवस्थित तुकडे आहेत. तर आता याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये 2-3 वेळा मी चांगलं पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये घालून त्याच्यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आणि कुकरला 4 शिट्ट्या द्यायच्या. आता मी झाकण लावून घेते आणि याला कुकरला मी गॅसवर ठेवलेला आहे. आता 4 शिट्ट्या देते मी त्याला. आता मी ह्याच्यामध्ये वाटण करायसाठी एक ओला खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 3-4 कांदे घेतले, ते उभे चिरून घेतले आणि तेजपत्ता आणि याच्यात थोडंसं खडा मसालाही घालायचा. म्हणजे खडा मसाला म्हणजे जे सगळं असतं खडा मसाल्यामध्ये सगळं घालायचं, खूप टेस्ट छान लागते. मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, पण असं मटणामध्ये तुम्ही खडा मसाला असं याच्यात भाजून घातला खोबऱ्यामध्ये तर खूप छान लागतो. तर आता मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. आता भाजून घेतल्यानंतर याचं वाटणही मी करून घेतलेलं आहे. तर सुक्या खोबऱ्याचं जे सुकं खोबरं, कांदा आणि खडा मसाला आणि त्याच्यात कोथिंबीर घालायची आणि हे वाटण वेगळं करायचं, वाटून घ्यायचं आणि नुसतं ओलं खोबऱ्याचं वाटण वेगळं वाटायचं आहे. आता गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 3-4 चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे, बारीक चिरून घ्यायचे. तेजपत्ता घालायचा, 2 घातलेत मी तेजपत्ता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तेलामध्ये कोथिंबीर घातली की खूप छान लागते. तर आता हे व्यवस्थित असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर झालेलं आहे आता. आता याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट, तर आलं लसूणची पेस्ट मी काय केलेलं आहे, आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची ह्याचं मी वाटण केलेलं आहे आणि ह्याची पेस्ट करून घेतली. तर ही मी 3-4 चमचे आलं लसूणची पेस्ट घेतलेली. पोहे खायचा जो चम्मच असतो त्यांनी तो 3-4 चमचे मी आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. पेस्ट आता व्यवस्थित झालेली आहे बघा परतून. तर आता याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते. तर तुम्ही हा व्यवस्थित परतून घ्या किंवा याची तुम्ही पेस्ट केली तरी चालेल टोमॅटोची. तर आता हा टोमॅटो पण व्यवस्थित मी परतून घेतला आहे. तर आता याच्यामध्ये मी मीठ घालते थोडंसं आणि तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी लाल तिखट घालते. तर हा काश्मीरी मिरची पावडर आहे, तर हा तिखट नाही आहे, तर हे मी 3-4 चमचे घातलेले आहेत. आता हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये.
आणि मटणाला रंग खूप छान येतो. आता याच्यामध्ये मी मालवणी मसाला ॲड करते. तर मालवणी मसाला मी 3-4 चमचे घातलेला आहे. तर मालवणी मसाल्यामध्ये सगळं असतं, लाल तिखट असतं, गरम मसाला वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये दुसरं काही घालायची गरज नाही आहे. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं सुकं खोबऱ्याचं वाटण, म्हणजे सुकं खोबरं, कांदा, कोथिंबीर ह्याचं मी वाटण केलं होतं आणि खडा मसाला घातला होता त्याच्यामध्ये आणि हे वाटून घेतलेलं आहे. तर हे चांगल्या तेलामध्ये घालायचं आणि व्यवस्थित असं हे तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर आता बघा, तर हे वाटण मी आता परतून घेत आहे. तर बघा मस्त असं ते वाटण परतून झालं. आता ह्याच्यामध्ये ओलं खोबऱ्याचंही वाटण घालून घ्यायचं आहे आणि तेही व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ओलं खोबऱ्याचं वाटण जास्त परतायचं नाही आहे, ते थोडंसंच परतायचं आहे, फक्त सुकं खोबऱ्याचंच वाटण परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर आता हे मी 5 मिनटं असं व्यवस्थित हेही परतून घेत आहे वाटण. तर आता याची मी टेस्ट केली होती तर मसाला जरा कमी वाटला म्हणून मी परत मालवणी मसाला 1 चमचा घातला आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर आता हेही व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. बघा आता हे व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. तर आता हे झालेलं आहे बघा वाटण परतून. आता याच्यामध्ये मी शिजवलेलं मटण घालते. तर हे मटणही चांगलं शिजलेलं आहे, तरी पण ह्याला मी 5-10 मिनटं बारीक गॅसवर बॉईल करून घेते त्या, कारण हे वाटण सगळं त्या मटणाला लागलं पाहिजे व्यवस्थित आणि एकजीव झालं पाहिजे व्यवस्थित. तर आता ह्याला मी बारीक गॅसवर व्यवस्थित एकदा शिजवून घेते. तर ते एकदा हलवून घेते पहिले व्यवस्थित. तर आता हे व्यवस्थित मी परतून घेतले, गॅसही बारीक केलेला आहे. तर आता थोडंसं मी पाणी घालते, जास्त नाही, थोडंच घालायचं आहे. आणि झाकण लावून वाफ करून घ्यायची 10 मिनटं, 10-15 मिनटं वाफ काढायची. चांगलं हे मटण शिजलं पाहिजे व्यवस्थित. आता हे झालेलं आहे, झटपट असं हे बकऱ्याचं मटण तयार आहे. मस्त असं सुक्का झालेला आहे, सुक्का आणि रस्सा पण आहे थोडाफार, तर खूप टेस्टी आहे आणि झणझणीत आहे. तर तुम्हाला हा बकऱ्याचं मटण खूप आवडलंच असेल. तर हा मटण तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.